हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, आता दुपारच्या 4 वाजले त्या आणि बसली बघा मी माहीला घेऊन. तर तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो की माही आपली 2-3 दिवस झाले लय आजारी आणि आता तिला बघा जास्तच झाले. हे बघा सारखा ताप येतोय जातोय, मध्येच चांगलं वागते मध्येच हे होतंय. आणि तिला आज दवाखान्यात न्यायचं होतं, पण सकाळी चांगली खेळत होती आणि ताप पण गेला होता. आणि आता बघा पूर्ण तापानं ही झाली, चेहरा आणि हे तिचा पूर्ण सुकलाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मित्रांनो, माहीला की नाही बाहेर वासा झालाय म्हणून सांगितलंय बघा. आम्ही रात्री बघितलं माहीचं, तर बाहेर वासा झालाय म्हणून सांगितलंय बघा. आता तिला काय समजेना झालंय, काय करावं आणि काय नाही बघा. माही काय होते तुला? सारखं म्हणते की पायच दुखते आहेत, हातच दुखतोय. मध्येच म्हणते की मला लई चेड्यावाने होतंय मम्मी. आता काय समजायचं सांगा मित्रांनो. खायचं ती पण कमी आली, खायची खात होती कसली ती पण कमी आली आता पूर्ण. इवळायचं तर लय धरलंय आता, इवळती ताप पूर्ण ही झालाय. बघू आता आजचे दिवस वाट बघायची, नाही तर मग हिला उद्याच्याला ॲडमिट करावं लागतंय बघा. आता तापावरचं औषध पाजलंय बघा मी इतक्यातच, हे दिलंय तापावरचं औषध बघा. सानूला पण हेच दिलं होतं आणि माहीला पण हेच दिलंय त्या डॉक्टरांनी. तर 3 टाईम आहे बघा, पाजलं होतं तरी पण आता ताप काय तिचा राहिला नाही. काय करायचं आता, लय टेन्शन आलंय ह्यांना, तर लय टेन्शन आलंय. एकतर कामाचे दिवस नाहीत, पगार नाही, काय नाही, आणि घरातलं सामानसुद्धा सगळं संपलंय बघा. इतकं जे टेन्शन आलंय की काय करावं आणि काय नाही सुचना झालंय. आता माहीला घेतले पण माझंच अंग पोळायला लागलं. आता माहीला की नाही गार पाण्याने मी आंघोळ घालते आणि खोबरेल तेलाने मालिश करून घेते. सानू झोपली घरामध्ये, लय उकडतंय, ऊन पण कसलं पडायला लागलंय. खेळत होती, खेळना पण झाली बघा आता, पूर्ण अंग टाकून दिलं. काय करायचं? तिनं तर दवाखान्यात बघितले की किती पोरांना सलाईन लावले त्या दिवशी. म्हणलं तुला लावायची का? ती बघूनच म्हणायला लागली घरी चल पहिलं मम्मी, थांबायचंच नाही म्हणली.
देव करून लवकर बरी हो, आहे की नाही? कशी पडली तोंड आणि तीन सगळं औषधांनी तिचं सुजलंय बघा. चल कपडे चेंज करू, आवरू तुझं. चल. का नाही सर्दी खोकला जास्त नव्हता, पण आता जास्तच व्हायला लागलंय. आणि त्या दिवशी माहीचे की नाही ब्लड काढून घेतलं होतं का नाही, ते हात तिचा दुखतोय जरा. हे बघा. तर करा कंटिन्यू मित्रांनो. बघू आता आई हे काय म्हणतात. आई पण घरीच आहे, आईंना पण 5 दिवस गॅप दिलाय. सानूला घेऊन बसल्या होत्या, पण सानू मांडीवर झोपी गेली होती त्यांच्या, म्हणून मी आणून टाकली घरामध्ये. बाहेर बसल्यात म्हणले त्या माहीला दी पाठवून. आईंनी पण सकाळपासून माहीला नवरत्न तेलाने तिचं पाय ती चोळलं, डोकं दाबलं, पण तिचं काय तिला फरकच पडेना झालाय. काय करायचं, टेन्शन म्हणजे टेन्शन लय आलंय. सगळी झाली बघा, माही राहिली होती, माही पण पडली. कसं व्हायचं ग माही? मला पण कांजण्या येऊन गेल्या, आमच्या जाऊबाईंना पण कांजण्याच आल्या त्या. आज त्यांना 5-6 दिवस झालं, त्या पण झोपूनच होत्या. माहीच्या चेहऱ्यावर तर बघा की कसं झालं. ही माहीच्या चेहऱ्यावर बघा बारीक बारीक कण्या कशा आल्या त्या सगळ्या चेहऱ्यावर, औषधांनी कसं झाले तिला. बाळा चल तुला फ्रेश करते.
नको.
का नको?
नाही.
चल की तोंडात नाही घालायचं काय पण. आदित्य रस्त्यावर पाणी मारा लागलाय बघा. पाण्यात लय खेळू वाटतंय, पण काय करायचं, अशी दुखणी येते ती बघा. तर असं चाललंय बघा आता सध्याला. तर ह्यांनी रात्री पगार आणली होती, पण ती पण काय पगार भागत नाही बघा. अजून भाऊजींची पगार नाही. घरात तेल संपलं होतं, दादांनी तेलाचा डबा उधार आणला दुकानवाल्याकडनं, आणि बाकीचं पण सामान संपलं. आता बघू माल भरायचं पण काय म्हणतात. दुष्काळात 13वा महिना लागला बघा आमच्या, आहे की नाही सोना? हा म्हणती बघा माही. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर सोना.